इथं गुळाचा चहा ठेवते. तुमचा पण गुळाचा चहा फाटून जातो का? तर अशा प्रकारे चहा गुळाचा तुम्ही ठेवा, म्हणजे फाटणार अजिबात नाही. बघा, मी इथं 2 कप पाणी टाकलेलं आहे. पाणी आपल्याला थोडं उकळू द्यायचं आहे. बघा, पाणी आपलं इथं उकळून गेलेलं आहे. आता टाकायचं आहे आपल्याला गूळ. बघा, बघू शकता गुळच आहे हा. बघा, गूळ टाकला. 2 चमच चहा, अद्रक, थोडी वेलची पूड. आता आपल्याला इथं एक ट्रिक वापरायची आहे, म्हणजे त्याच्यामुळे आपला चहा अजिबात फाटत नाही. तर बघा कोणती ट्रिक आहे ते मी तुम्हाला सांगते. इथं व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. काही पण टाका तुम्ही, वेलची पूड टाका, अद्रक टाका, पण गुळाची चहा या ट्रिकमुळे अजिबात फाटत नाही. तर बघा ती ट्रिक तुम्हाला मी दाखवते. हे दिसतंय तुम्हाला भजी सोडा. आपल्याला फक्त एक एक असं चुटकीभर घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं आहे. हा बघा, हा आपल्याला इथं टाकायचा आहे. याच्याने आपला चहा अजिबात फाटत नाही. गॅस थोडा मी कमी करते. आता आपल्याला टाकायचं इथं दूध. दूध टाकायच्या आधी आपल्याला ही साय काढून घ्यायची.
हा? काय? हा?
बघा, आता मी इथं दूध पण टाकलं. त्याआधी ही दुधावरची साय काढून घेतली मी, म्हणजे मलाई. बघा, दूध आपलं थोडं खूपच गार होतं, फ्रीजमधून काढलं होतं म्हणून चहा उकळायला थोडा वेळ लागतोय. तुम्ही बघू शकता चहा आपला खूपच उकळायला लागला आहे. आता आता मी इथं अंडे टाकणार आहे शिजायला आणि ही अंडे शिजवायची पातेली म्हणून अशी काळी काळी दिसते. थोडं मीठ टाकते म्हणजे लवकर सोलले जातात ते. चला, मी आता इथं गार पाणी टाकून घेतलेलं आहे. अंडे शिजून गेले आपले. तर आता गार पाणी टाकून पटकन सोलले जातात ते. हे बघा, असे पटापट सोलून घेतले मी आणि कापूनसुद्धा घेतले. नाश्त्यासाठी सर्व काही अंडे, सर्वांसाठी नाश्त्यासाठी हे अंडे शिजवून आता वरून बघा ब्लॅक सॉल्ट, त्यानंतर चाट मसाला, चाट मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे आपल्याला, कारण की छान चव येते अंड्यांना. नंतर थोडंसं आपल्याला इथं धना पावडर टाकायचा आहे, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि थोडीशी चटणी टाकायची, जास्त नाही टाकायची, थोडी चटणी टाकायची, कारण की खूप छान मस्त चव येते त्यासाठी. त्यानंतर आपल्याला इथं वरून थोडं बारीक बारीक आपलं रेग्युलर मीठ टाकायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे मीठ मी टाकून घेतलेलं आहे. तर चला, आता सर्वजण अंडे सर्व करूया नाश्त्यासाठी. तर हे असे अंडे बनवले मी नाश्त्यासाठी. आज रविवारी आजच व्हिडिओ बनवते आणि आजच व्हिडिओ एडिटिंग करून अपलोड करते मी, कारण की काल मला व्हिडिओ बनवायला जमलं नाही, जमलंच नाही. त्यासाठी मी आजच व्हिडिओ बनवते आणि आजच अपलोड करते. तर आता दुपारच्या जेवणामध्ये बघा, आणलेलं आहे गावरानी चिकन. तर ते चिकनसुद्धा मी तर स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे मस्तपैकी असं.
दोन ते तीन पाण्याने मस्तपैकी असं धुवून घ्यायचं आहे त्याला. त्यानंतर मी इथे गॅस पेटवून कांदे भाजायला ठेवलेले आहे. गॅसवरतीच भाजून घेणार आहे मी, असं जाडी ठेवून कांदे भाजून घेणार आहे. त्यानंतर इथे मी खोबरं किसून घेतलेलं आहे, अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. तर चला, कांदेसुद्धा आपले इथं भाजले गेलेले आहेत. एक टमाटा घ्यायचा आहे इथं चिकनमध्ये टाकायला आणि थोडी खसखस आणि खोबरं मी इथं भाजून घेतलेलं आहे. खसखससुद्धा टाकलेली आहे बघा मी. तर खसखस आणि खोबरं हे असं परतवतच राहायचं आहे, खाली जळू नाही द्यायचं आहे, कारण की सर्व काही काळा काळा होऊन जातं, आपली भाजीसुद्धा काळीच दिसते मग. त्यासाठी भाजलं गेलं. मी त्याच ताटामध्ये, ज्या ताटामध्ये कांदे काढले ना, त्याच ताटामध्ये खोबरंसुद्धा काढून घेतलं आणि कांद्याची वरची काळी काळी साल आहे ना, ती काढून घ्यायची, जेणेकरून आपली भाजी काळी दिसणार नाही त्यासाठी. तर हे काढून फेकून दिलेलं आहे मी. तर चला, आता गॅसवरती मी कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकलेलं आहे मी. तर आपल्याला इथं आता बिना कांद्याचं चिकन शिजवून घ्यायचं आहे. इथं थोडंसं जिरं टाकणार आहे मी. जिरं आणि टमाट्यामध्येच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर जिरं टाकलं, टमाटे टाकले, अशा प्रकारे आपलं चिकन आता इथं टाकूया. हे चिकन मी इथं टाकलेलं आहे आता. तर चला, चिकन मी इथं कुकरमध्ये टाकून दिलेलं आहे शिजण्यासाठी. आता आपल्याला इथं थोडीशी हळद टाकून घ्यायची. त्यानंतर थोडं मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे, कारण की मीठ टाकल्याने ना हे पीस असतात ना, त्याच्यामध्ये मीठ छान मुरलं जातं आणि भारी चव येते मग त्यासाठी. तर चला, मी साईडला गरम पाणी करून ठेवलेलं आहे. छान चव येते त्यासाठी. तर चला, मी इथं आता टाकणार आहे गरम पाणी. 5 ते 10 मिनटं असंच राहू दिलं. त्यानंतर आता गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला इथं. मीठ टाकलं. तर चला, आता गरम पाणी. आता हे मिक्स करून आहे ना, कुकरचं झाकण लावून देणार आहे मी. तर चला, सर्व यूट्यूब फॅमिली कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या, आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर कुकरचं झाकण लावून ठेवलेलं आणि मसाला बघा काढलेला आहे मी. तर हे खोबरं, खसखस, अद्रक, लसूण, कांदे, कोथिंबीर. तर चला, सर्व काही याच्यामध्ये टाकते मी आता. मसाला वाटण करून घेणार आहे.
इथं आता कांदे, अद्रक, लसूण, खोबऱ्याचे किस, खसखस, कोथिंबीर. आता आपल्याला टाकायचे 2 चम्मच इथं चटणी टाकायची. त्यानंतर ही तिखट चटणी, त्यानंतर थोडं जिरं, त्यानंतर थोडं धना पावडर, त्यानंतर हा गरम मसाला अजून थोडा टाकायचा आहे. परत थोडं धना पावडर आणि मसाला टाकला मी, थोडं कम झालं होतं त्यासाठी. तर चला, हे आता वाटण करून घेतलेलं आहे मी. हे बघा, वाटण झालं. तर चला, भाजी शिजते तोपर्यंत कपडे लावून घेतलेले आहे मी. बघा, मशीनमध्ये कपडे सुकून झाले. हे बघा. आणि त्यानंतर इथं कपडे सुकायला टाकले आणि नंतर भाकरीसुद्धा करून घेतलेले आहे मी इथं. 2 बाजरीच्या आणि 2 ज्वारीच्या अशा 4 भाकरी इथं करून घेतल्या मी. त्यानंतर गॅस पेटवून मी इथं कढई ठेवलेली आहे. आपला मसाला छान मस्त असं परतून घ्यायचा आहे इथं. आपण तर आधी सर्व काही वस्तू भाजून घेतलेले, तरीसुद्धा मस्तपैकी असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, कारण की जेवढं आपण परतवलं ना तेलामध्ये तेवढी आपली भाजी छान चव देते. मिक्सरचं भांडं धुवूनसुद्धा मी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता मस्तपैकी मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला आता हे शिजलेलं चिकन इथं टाकायचं आहे. बघा, शिजलं की नाही ते पण बघितलं नाही मी, छान शिजून गेलेलं आहे पण. तर चला, ते पण आपल्याला इथं टाकायचं आहे. हे पण मस्त असं परतून घ्यायचं आहे. आणि तरी साईडला थोडं गरम पाणी आहे माझं केलेलं, ते पण मला इथं टाकायचं आहे. आणि तुम्हाला जसं लागणार ना तशी भाजी करायची, म्हणजे तुमच्या घरात किती लोक आहेत तशी भाजी तुम्ही करायची. आमच्या घरात 4 लोक आहे म्हणून 4 लोकांसाठी मी एवढी भाजी बनवली. तर चला, भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा मी इथं टाकलेली आहे. वाटाणामध्ये सुद्धा टाकली होती आणि इथंसुद्धा टाकलेली आहे मी कोथिंबीर. तर चला, भाजी आपल्याला खूप छान मस्त उकडून गेली आणि तवरंत बघा किती छान सुटलेलं आहे. आणि चिकनची भाजीमध्ये जास्त तेल नाही टाकायचं, कारण की ऑलरेडी तेल तिचं सुटतं, त्यासाठी मी तेल कमीच टाकते. तुम्ही तर बघितलं, 2 पड्या वघारण्यात आणि 1.5 पडी शिजवण्यात टाकलेलं आहे मी फक्त. भाजी छान शिजून पण गेली, मस्त झालेली. तर चला, एका बाउलमध्ये मी आता काढून घेते.
अशा प्रकारे मी आता हे बघा एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. सोबत भाकर, सोबत पापड, कांदा, निंबू. तर चला सर्वजण, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि सपोर्ट करा. तर आज पुरता माझा एवढाच व्हिडिओ बनवला मी आणि आजच व्हिडिओ शूट केला आणि आजच तुमच्यापर्यंत मी पोहोचवते. तर व्हिडिओ त्यासाठी तुम्ही पूर्ण बघा आणि लाईक, कमेंट, शेअर करा. तर चला आज पुरता एवढा, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.